नमस्कार, मी सोनाली. तर मला भरपूर जणांनी कमेंट केली होती, ताई तुम्ही केसासाठी काय वापरता आणि चेहऱ्यावर ग्लो येण्यासाठी तुम्ही कशाचा वापर करता. तर मी आज तुमच्यासाठी खास एक ट्रिक घेऊन आलेली आहे, ती सर्वांना तर माहीतच आहे. चला तर आधी आपल्याला चेहऱ्याला ग्लो आणायचा आहे, ती आपल्याला ट्रिकचा वापर करायचा आहे. आणि मी केस मोकळे का सोडलेत, कारण की मला केसाला पण लावायचे आहे. केस माझे चिकट झालेले आहे, मोकळे सळसळीत आणि मऊ मला केस बनवायचे आहे, त्यासुद्धा ही ट्रिक आहे. माझ्या मैत्रिणीसुद्धा म्हणतात की तुझ्या चेहऱ्यावर एवढा ग्लो कसा काय येतो आणि कशामुळे येतो आणि ते किती मिनिटात येतो. मी हा तुम्हाला थोडासा व्हिडिओ दाखवणार आहे. ती आपल्या घरातच वस्तू आहे.
नमस्कार, मी सोनाली, सोनाली रसोई अँड ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे कॉमेडी रील्ससुद्धा असतात, तेही बघायला विसरू नका. तर एक छोटासा एक व्हिडिओ बनवून दाखवते तुम्हाला. मी माझ्या केसाला, तोंडाला, पूर्ण शरीरालाच मी कोरफड लावते, कारण की केस जर जास्त चरबट झाले असतील तर मी कोरफडचा वापर करते. ही पहा कोरफड, दारातच मी कुंडीमध्ये का छोटंसं रोपटं लावलं, त्याचं बरीच आता कोरफड आलेली आहे. तर कोरफडीचे बरेच गुणधर्म आहेत. मी जास्त करून क्रीमांपेक्षा कोरफडचाच जास्त वापर करते. केसाला पण, केसाला शाईन पण येते आणि केस एकदम मोक केस एकदम मोकळे आणि सिल्की होतात. त्यामुळे आणि मी तोंडाला पण लावते. थोडंसं चिकट असतं, थोडंसं चिकट असतं पण छान म्हणजे छान त्वचा अशी मऊ होते.
तर कोरफडीचा गर बाहेर कसा काढायचा आहे ही माझ्याकडे एक आयडिया आहे. ती आयडिया तुम्ही आता बघितली आहे. त्याच्यामध्ये त्या कोरफडीच्या आतमध्ये काहीच राहत नाही, पूर्ण त्याचा गर बाहेर येतो. तो गर आपण एका वाटीमध्ये काढायचा, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि मिक्सरला चांगलं बारीक करून घ्यायचं. मिक्सरला बारीक केल्यानंतर त्याची लाळसुद्धा तयार होत नाही, एकदम पाण्यासारखं तयार होतं. तर आता आपण मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे आणि हे पहा एकदम भारी झालेलं आहे. आणि आता मी चेहऱ्याला थोडं थोडं लावित आहे. आपल्याला एक दहा ते पंधरा मिनटं ठेवायचं आहे. तुम्ही थोडं एक पाच मिनटंसुद्धा वाढू शकता. खूप ह्यानी भारी ग्लो येतो. आता माझ्याकडे आरसा नव्हता, त्याच्यामुळे मी स्टीलची थाळी घेतली आणि त्या थाळीमध्ये मी त्याच्या थाळीमध्ये चेहरा बघून मी तोंडाला लावित होते. तर आता कपाटाला भरपूर मोठे आरसे असल्यामुळे बारीक आरशाची काही गरज लागत नाही. आता मी थोडी तोंडाला मालिश करते, मग मला केसाला कोरफड लावायची आहे. आणि जर तुम्ही आठवड्यातून हे दोन वेळा जर लावलं तर तुमच्या चेहऱ्याला पुरळ येणार नाहीत, सुरकुत्या पडणार नाहीत. आणि आठवड्यातून दोनदा जर हे तुम्ही इस्तेमाल केलं तर तुमच्या चेहऱ्यावर आठ दिवस पूर्ण ग्लो राहील. आणि आयुर्वेदिक याचा साईड इफेक्ट काहीच होणार नाही. आयुर्वेदिक असल्यामुळे आपला चेहरा एकदम चमकदार दिसणार आहे. आणि दहा ते पंधरा मिनटं आपल्याला ही ट्रिक करायची आहे, आपल्याला चेहरा चमकवायचा आहे. खूप छान असा ग्लो येणार आहे घरच्या घरी फेशियल. फक्त दहा मिनिटांनी आपण दहा ते पंधरा मिनिटांनी आपण पाहूया तर आपल्या चेहऱ्यावरचं पूर्ण ते पाणी सुकलेलं आहे आणि असं थोडासा ग्लो आल्यासारखा सुद्धा तुम्हाला वाटत आहे. अजून थोडा वेळ मी ठेवणार आहे, कारण की फक्त दहा मिनटं झालेले आहे, अजून एक पाच मिनटं ठेवणार आहे. पाच मिनटाने पूर्ण असं चेहऱ्यावर तेलसुद्धा ओढून घेतलेलं असतं, हळद असते, कोरफड असते त्याच्यामुळे. आणि घरच्या घरी फेशियल करायची गरज नाही. चला तर आपले आता दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत आणि आता आपण चेहरा धुवूया. कसा ग्लो आला आहे तुम्ही पाहू शकाल, कारण की खूप छान आणि मस्त झालेला आहे. फेशियल करायची गरज नाही. तुम्ही कोणत्याही कार्यक्रमाला पाच ते दहा मिनिटात तुम्ही तयार सॉरी दहा मिनिटात तयार होऊ शकाल असा हा आपला फेशियलचा लुक आहे. आता बघा माझा विदाऊट मेकअपचा चेहरा.
तर कसा वाटला हा माझा उपाय, कसा वाटला हा माझा चेहरा आणि किती ग्लो आला आहे हे तर तुम्हाला दिसलंच आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी सांगितलेली ट्रिक करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी.